नमस्कार, मी गीता, kitchen queen Gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा विशेष भागामध्ये आज आपण बघणार आहोत मसाला ताकाची रेसिपी. ही झटपट सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी आज इथे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये मला लिहून कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. मसाला ताक म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ते खूप आवडतं. त्यासाठी ते एकदम रुचकर अशा पद्धतीने इथे मी बनवलेलं आहे. इथे मी एक पसरट आणि असं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये 1.5 वाटी दही घातलेलं आहे. हे दही जे आहे ते एकदम ताजं आहे. 2-3 दिवस वगैरे ठेवलेलं दही मी इथे वापरलेलं नाही. दही जेवढं ताजं असेल तेवढं मसाला ताकाला चांगली चव येते. इथे 1.5 वाटी दही घातल्यानंतर यामध्ये मी एक मसाला बनवून घेतला होता, एक प्रकारचा ठेचा, ज्यामध्ये मी एक हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरे यामध्ये असे बारीक वाटून घेतलेले आहेत, ठेचून घेतलेला आहे हे सर्व जिन्नस. हे या दह्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि यामध्येच आपल्याला काळं मीठ घालून घ्यायचं आहे. या ठेच्यामध्ये तुम्ही कोथिंबिरीबरोबर पुदिना पण वापरू शकता, इथे मी वापरलेला नाही. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता मी रवीने हे आता याचा चांगलं असं घट्टसर ताक बनवून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता हे एकसारखं झालेलं आहे आता, म्हणजे मसाला जो आहे तो दह्यामध्ये चांगला मिक्स झालेला आहे. आता यावेळी आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. ताकापेक्षा मठ्ठा जो आहे तो थोडासा घट्टसर ठेवायचा आहे. इथे रवीने चांगलं घुसळून घ्यायचं आहे. मसाला ताक बनवण्यासाठी जेमतेम 5 ते 10 मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. इथे ताक जे आहे आपलं बनवून तयार आहे. यावर आता कोथिंबीर घालून घेऊया. मसाला ताक सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की लिहून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.